स्वमुदेऽभवदन्नवृद्धिकृत् सुवशाया अपि वंशवृद्धिकृत्। स नृसिंहसरस्वती यतिर्भगवान् मे अस्ति परावरा गतिः। स्वतःच्या आनंदासाठी ज्यांनी चार माणसांना पुरण्याएवढे असलेले अन्न चार हजार लोकांना पुरवण्याइतके वाढवले, तसेच ज्यांनी स्वतःवर भरवसा असलेल्या वांझ स्त्रीचा तिला कन्या आणि पुत्र असे दोन्ही देऊन वंश वाढवला, ते भगवान श्री नृसिंहसरस्वती स्वामी महाराज माझे सर्वश्रेष्ठ आश्रयस्थान आहेत.